नमस्कार, मी डॉक्टर प्रतिभा जाधव. मी 7 वर्ष आश्रमशाळेमध्ये प्राथमिक शिक्षिका म्हणून नोकरी करत होते. 2004ला मी तिथे लागले आणि 2011ला मी तिथे राजीनामा दिला आणि लासलगाव सिनियर कॉलेजला मराठी विभागाची प्रमुख म्हणून जॉईन झाले. दरम्यान मी नेट सेट सेट केलं, PhDचं रजिस्ट्रेशन केलं. पण माझ्या प्राथमिक शाळेतल्या काही आठवणी आहेत माझ्याकडे आणि त्याबद्दल मी प्रचंड कृतज्ञ आहे. <laughs> आज खास मी वाघ मॅडमला भेटायला आलेली आहे. काही माणसं नकळत तुमच्या आयुष्यात येतात आणि तुम्हाला खूप काही बोलतात. तर तसं मी 12 ते 23 नोव्हेंबर विपश्यनेला गेले होते सर. आणि तुम्ही जेव्हा विपश्यनेला जाता तेव्हा ना तुमचा भूतकाळ तुम्हाला आठवायला लागतो, कारण जगाशी तुम्ही पूर्णतः डिस्कनेक्ट झालेले असतात. जगाशी तुमचा तेवढे 10 दिवस काहीच संबंध नसतो आणि तुमचा जगाशी नसतो. आणि मग नवीन काही भरायला तुमच्या डोक्यात, काळजात, मनात नसतं. तुमचा भूतकाळ मुसंडी मारून वरती यायला लागतो. तुम्हाला दुःख अधिक आठवायला लागतात, वेदना आठवायला लागतात. तुम्हाला ज्यांनी हात दिला, उभं केलं, तुमचे पाय ज्यांनी भक्कम केले, अशी लोकं तुम्हाला आठवायला लागतात. आणि ती रोजच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये आठवायला सवड नसते कदाचित आपल्याला, एवढं अंतर्मुख व्हायला, जे रेग्युलर लाईफ आहे. पण विपश्यनेच्या यात फक्त तुम्ही, तुम्ही आणि तुम्हीच असता आणि 10 दिवस तुम्ही कोणाशी बोलतच नाही. तर मला तसा माझा भूतकाळ आठवायला गेला. आज माझी खूप चांगली परिस्थिती आहे, सगळ्या दृष्टीनं डेव्हलप होते आहे मी. अजून व्हायचं बाकी आहे, कोणी परफेक्ट नाही आहे, मीही नाही अजून. तर मला माझ्या आयुष्यातला प्राथमिक शिक्षिका असताना गटसंमेलनात घडलेला प्रसंग आठवला आणि त्या आयुष्याने का त्या प्रसंगाने मला माझ्या आयुष्यातलं पहिलं स्वतःचं घर दिलं. पण तो वळणबिंदू येण्यासाठी पण काही माणसं तुमच्या आयुष्यात यावी लागतात, जी सल्ला देतात. ते तुमच्यासाठी खूप काही करत नाही, शाब्दिक सल्ला देतात आणि सहज म्हणून देतात. त्यांचा काही आग्रह नसतो किंवा काही दडपणही नसतं. ते प्रेमाखातर देतात, कारण त्यांचा तो स्वभाव असतो. <laughs> तर तसं गटसंमेलनामध्ये आम्ही जिल्हा परिषदेच्या शिक्षकांबरोबर भेटायचो, बोलायचो. मी आश्रमशाळेत होते, नुकतंच नवीन लग्न झालं होतं 2006ला. आम्ही दोघे छोटे छोटेच, फार काही अनुभवाने मोठे नाही आणि बुद्धीने पण काही फार काही मॅच्युरिटी म्हणाल तशी काही नसावी कदाचित तेव्हा. तर मी ज्या शांतीनगरच्या भाड्याच्या खोलीत राहायचे रेंटने, आणि एकदा मॅडम सहज बोलल्या गटसंमेलनामध्ये की कुठे राहतेस तू? मी म्हणाले की मी शांतीनगरला. म्हणे किती भाडं भरते? म्हणलं 2300 रुपये. म्हणे अगं स्वतःचं एखादं छोटं मोठं घर बघ, तेवढा हप्ता बसेल तुला.
माझ्या डोक्यात ते कधी आलंच नव्हतं. झपाटल्यासारखी घरी गेले, नवऱ्याला म्हटलं, त्या वाघ मॅडम असं असं म्हणत होत्या, तिथे एवढा हप्ता बसेल, घर का नाही कर, किती दिवस घरभाडं भरणार? नवरा म्हणे, हो ग, बरोबर बोलल्या ना. मग तिथे <laughs> आंबेडकर रो हाऊसचं काम सुरू होतं कोळवाडी रोडला. दोघं जण उठलो, छोटंसं लेकरू होतं, ते घेतलं, गेलो तिथे चौकशीला. त्यांनी सांगितलं की 3 लाख ते रो हाऊस येईल, वन रूम किचन. म्हटलं, हो चांगली गोष्ट आहे ना, हप्ता किती बसेल? बँकेत चौकशी केली तर हप्ता बसला 2500. 200 एक्स्ट्रा द्यायचे, स्वतःचं घर होईल. मग काय ते कर्ज प्रकरण केलं. दोघांना काही फार पगार नव्हते त्या काळामध्ये, मी तर शिक्षण सेविका होते. आणि मग ते आमचं पहिलं घर झालं. 3 वर्ष आम्ही तिथे राहिलो आणि मग माझं सिनियर कॉलेजला सिलेक्शन झालं आणि 3 वर्षात त्या घराची किंमत 10 लाख झाली होती. प्रोसेसर ते घर आम्ही सेल केलं आणि मग नवीन ठिकाणी स्थायिक झालो. तर नकळत तुमच्या आयुष्याला किती सुंदर सोनेरी स्पर्श करून जाणारी माणसं भेटतात. आणि मॅडमचं माझ्यावर खूप दिवस झाले कर्ज होतं. मी उतराई नाही होऊ शकत, बट मी कृतज्ञता व्यक्त करू शकते. तर माझ्याकडे नंबर नव्हता, तर आता क्रेडिट कल्पना गोसावीला पण द्यावं लागेल. <laughs> मी माझे बंध कापले नाहीये. मी जरी इथून गेले असेल निफाडमधून तरी त्या मैत्रिणींच्या ग्रुपवर मी आहे. माझं लेखन मी तिथे टाकत असते, व्हिडिओज भाषणाचे टाकत असते. आहेत ते बंध तोडू नये, कशाला तोडायचं. छान असतात या गोष्टी आयुष्यात घडलेल्या. अतीत सुंदर असतो आपलं, कधी कधी वेदनादायी असलं तरी त्या गोष्टी पण बळ देणाऱ्या असतात आपल्याला. आणि मग कल्पनाला फोन केला मी 3 दिवसांपूर्वी, म्हटलं वाघ मॅडम राहायच्या अगं तिथे पर्णकुटीजवळ, त्या कुठे आहेत? 15 वर्ष झाले माझा काही संपर्कच नाही ना सर, जो आहे तो आभासी जगातच. त्या म्हटले अगं त्या उगावच्या शाळेत आहे. म्हटलं क्या बात आहे, माझी सिनियर सुपरवायझर म्हणून निफाडला ड्युटी आहे, मी उगावरूनच जाते सध्या. बघा करायची गोष्ट असेल तर कसे योग जुळून येतात.
जुळून येतात.
आणि मग 2 दिवस खूप धावपळीत गेले माझे. काल आमच्याकडे बेस्ट कॉलेज अवॉर्डची कमिटी होती कॉलेजला आणि त्यात खूप आम्ही व्यग्र होतो. शनिवारचा दिवस उरला, आज माझा लास्ट डे आहे तिथेच कामाचा सिनियर सुपरवायझर म्हणून. मी पुन्हा कल्पनाला मेसेज केला काल, अगं बाई शनिवारची वेळ काय, मिस नको व्हायला. ती म्हणाली 8 ते 11. म्हटलं आज काही करून मी गाठते. घरातली कामं पटपट आवरली सगळी, कौटुंबिक जबाबदाऱ्या बाईला सुटत नाही, ती पंतप्रधान हो नाही तर राष्ट्रपती हो. तर मग म्हणाले की चला आज आपण भेटूया. आल्या आल्या बोरसे सरांचं दर्शन झालं. सरांनी चटकन ओळखलं नाही, पण मला वाटतं झुंजार कार्यकर्ता शिक्षक संघटनेचा म्हणून आम्ही ओळखणार त्यांना. <laughs> तेव्हा पण ते सगळं पाहायचो आम्ही तो एरा सगळा. आणि मग त्यांना पहिला प्रश्न विचारला, वाघ मॅडम आहेत का? मी म्हटलं नेमकं मी जावं आणि त्या रजेवर आणि मॅडमला मी वर्गामध्ये हा प्रसंग सांगितला, आता इथे फार विस्तृत सांगितला आणि मॅडमच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. <laughs> तर मला खूप छान वाटतंय. सगळे सहकारी मॅडमही ओळखीचे आहेत, नवीन ओळखी झाल्या. हे नवीन तरुण तडफदार शिक्षक आहेत तुमच्या बरोबर, <laughs> वाघमारे सर. तर मॅडमची मी कृतज्ञता व्यक्त करते. एक छोटीशी भेट देऊ तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने.
हा मॅडम जगातला आनंदच आहे. खूप म्हणजे खूपच. असे खूप थोड्या व्यक्ती असतात ज्या
छोटीशी पर्स आणि माझं पुस्तक.
Thank you ma'am. Bus bus बसच झाले का?